नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या व्हिडिओमध्ये. तर कपडे टाकलेत बघा, मशीनला लावलेत कपडे. आता मी ही लिक्विड टाकते त्याच्यात. अगोदर माहीचं पप्पा आताच येऊन पाणी भरून गेलं, आताच आलं होतं येऊन त्यांनी टाकी भरली, म्हणजे वरची टाकी भरली, कारण काल पण कपडे धुतली नव्हती आणि आज पण नाही म्हणल्यावर दोन दोन दिवसाची धुते. कारण मला बऱ्याच ताई कमेंट करतात की कोमल रोज रोज कपडे मशीनला लावू नको, दोन दोन दिवसाचे कपडे धुऊ मशीनला, म्हणून मी दोन दोन दिवसाचेच कपडे धुते आणि असं टाकते. आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे हे स्टँड आणले तरी पण कपडे टाकायला मला सोपं जाते. मला वाटलं स्टँडवर ठेवल्यावर जरा जास्तच उंच होते का काय काय की. हे लिक्विड पण संपत आले. कम्फर्ट लय नाही टाकत मी, थोडं थोडंच टाकते. तरी दसऱ्याच्या टायमाला आणलेलं, दसऱ्याच्या टायमाला ती एक बाटली एक ही एक थोडं थोडंच वापरते, जास्त नाही, कारण कपडे जास्त नसतात ना. दोन दिवसाची जरी असली तरी थोडी थोडीच असतात कपडे, त्यामुळं नाही टाकत आहे मी. तर चला आता मी काठी नाही माझ्यापाशी आता, इथं तर काठी नाही, काठी घरात राहिली. सरकायचं एक लय अवघड होते माझं, मोबाईल धरून सरकायचं म्हणलं का काठी राहिली घरात. हे झालं का चालू? झालं बघ. फ्रंट लोडला लावते त्या ह्याला. दरवाजा आहे का पॅक? झालं, मशीनचं पण काम झालं. स्वेटर टाकणार होते त्याच्यात मी, पण ती मशीनलाच लय वजं झालं म्हणून स्वेटर आपला काढून घेतला. म्हणलं आपलं उद्या नाहीतर परवा दिवशी टाकावं स्वेटर धुवायला, नाहीतर तसं तर स्वेटर धुणार होते मी खरं तर, पण कपडेच जास्त झाले मशीनला आणि ती त्याला जास्त लोड देऊन पण जमत नाही ना. चला आता मी दरवाजा लावते. बाहेर सगळं आबाळ आले बघा, आबाळ आले. रात्री तर पाऊसच आला होता. तर माहीच्या पप्पांना म्हणलं आता जेवण करा माझ्याबरोबर आलाय तर. नाही म्हणलं, जायचंय म्हणलं मला लवकरच. गेलं निघून. त्यांनी सकाळी जेवण केलं होतं त्यामुळं नाही. आता 12:15 वाजले ते. ती मशीनची पिन जोडावं लागते ना, त्यामुळं मग येतात ती. उशीर होते मला आंघोळीला ह्याला, त्यामुळं मशीनची पिन तशीच राहते जोडायची. त्यांना आता म्हणलं जेवण करा, कारण एकटीला पण मला जेवण करू वाटत नाही. तर म्हणले नाही नाही म्हणले मला जाऊ दे, मला काम आहे. गेलं लगेच. आता दरवाजा लावते मी. तर बघा आमचं बाहेरचं कसलं वातावरण आहे हो का, कसलं भारी वातावरण आहे बाहेर.
सगळीकडं. आणि कारखान्याच्या मळीची वास येते ना, ते मळीच्या वासाने लय कसं नको होते. दरवाजा लावला, पॅक झाला दरवाजा. आता दिवसभर काम करायचं. आता भांडी घासून घेते आधी, जेवण करते नंतर भांडी घासते तोपर्यंत. तर बघू शकताय तुम्ही बाहेरचं सगळं आवरले मी. एवढी 2-4 कपडे आहेत वरती वालानी वरती. इथं सुटर ठेवलाय माझा, धुवायचा होता पण धुतला नाही मी त्याला. बादली आहे कपडे काढायला, बादली ठेवली इथं. आणि सगळं स्वच्छ आवरून झाले माझं. आणि घरातलं पण दाखवते आता तुम्हाला. चला हळूहळू जशी पुढं सरकन तसं घरातलं दाखवते. तर बघा घर पण मी सगळं स्वच्छ करून ठेवत असते, जेणेकरून आपलं भांडे घासलं का नो टेन्शन असते. घर पण स्वच्छ झाले बघा. डबं <laughs> फरशीवर चमकत्यात. आणि फरशी पुसायची आहे बरं का मला आणखीन, म्हणजे पुसली नाही फरशी मी, फरशी पुसायची आहे मला. तर भांडी ठेवल्यात घासायची. तर आता जेवण करून घेते आणि नंतरून भांडी घासते. मी केली बघा बटाट्याची भाजी, अशी सुक्का बटाटा केला माहीला डब्याला द्यायला. आणि इथं शंकरपाळी आणि चिवडा घेतलाय खायला आणि चपाती घेतली खायला. तर या सगळ्यांनी जेवायला मस्तपैकी माझं जेवण चाललंय. आणि असं जेवावं लागतंय मांडीवर, त्याशिवाय माझं पोट भरत नाही. खाली जेवलं की मग लय वाकावं लागतंय मला. तर या जेवायला. एवढंच आहे शंकरपाळी आणि चिवडाच एवढंच राहिले फक्त आता. तर बघू शकताय आज माहीबाई वांग्याची भाजी करणार आहे. माही कुटायला लागली बघा ह्याच्यात लसूण कोथिंबीर, त्या शेंगदाणा भाजून ठेवल्यात माहीनं गार व्हायला. बरं आता वांगी
थांब की तरी.
कशी करते बस की, तिने गोट काढून ठेवला हातातला वांगी भरायच्यात म्हणून. आता गोटाचा आणि त्या वांग्याचा काही संबंध होता का? हा
फाकतच नाही ती.
तशीच असते तशी. भर का ना.
ही तर बघा उकडीत लसूण कोथिंबीर कुटून घेतलंय माहीनं किती बारीक. भरलं का? भर दुसरं बी.
हे फक्त
शिकवायचं नसतं ती बाय.
हात धु का परत
परत ते शेंगदाण्याचा कूट बी टाक.
एवढा
हा टाक.
मला तर ही वाटायला लागलंय खारं वांग.
टाक, उठून बस की, मांडी घालून कुठं होतंय? उठ की दोन पायावर बस. हलव पटपट आता. टाक पाणी उकळत. हळूच हळूच हळूच. हॅलो बस.
कुठंच नाही वाटत मला.
ती शिजल्यावर वांग्यातला कुठे येतो नंतर.
मीठ टाक.
मीठ टाकलंय की. चला आता ठेवू बाकीचं. पाईप गरम करायला तरी गॅस पुढे येऊन बसावं लागलं का नाही? आ
गरम झाल्याशिवाय मी बसतच नाही.
मोटरचा पाईप निघलाय.
फिरा ना की.
ही पहिलंच असतं ह्याला का ह्याला बसवते ही. गन चाललाय सगळा आतमध्ये. पगळलं की अजून किती पगळायचंय? बसतंय की आता तेवढ्यात. बसवा पटकन. तसं बसवत्यात का ती बेल न घ्या लाकडी.
कुठं?
ती काय तिथं आहे. एवढं माहित नाही का हो तुम्हाला? हां बास बास बास.
मोठंच पाहिजे तोंड.
पाणी परत येईन त्यातनं माघारी.
नाही येत.
बाद झालं ते खाली जायला लागलं ती पगळून.
बासकी काढा की आता ती. बसवा आता.
असंच पाहिजे होता.
पाईप तुटल, पाईप तुटल. लय नका वडू त्याला, गरम आहे त्यो लय. दाबा ही खाली थोडं.
थांब थांब, इथं क्लिप बसती ग.
बसलं का जाम ही?
हम्म. अगं दाब नको, चीर पडती या खाली.
हिथं चीर पडली की वाटतं हिथं हिथं.
कुठं आहे? चीर पडल्यामुळं तर कापला होता.
मला वाटतं हिथं बी चीर पडली हो का?
कुठं आहे?
हे काय हिथं?
सरभर.
तो का तुम्ही पिळवलायलंय त्याला असा.
कुठं आहे? नाही.
राहू द्या, बसवा बसवा की आता. माझी देखा भांडी पडल्यात घासायची, भांडी घासायच्यात मला अजून.
कुठं चीर पडली ग?
आतनं हात घालून बघा की पडली का?
नाही.
बसवा मग. डायरेक्ट पाईप कधीच बसत नसतो, त्याला लाकडाने त्यात हे करून त्याला असं मोठं करावं लागतंय. सगळं येतं, गॅस पेटवा येतो, सगळं येतो, फक्त म्हणायचं मला येत नाही, मला येत नाही, मला येत नाही.
काय येत आहे का मला?
सगळं येतं माणसाला.